तर Jitendra Awhad यांच्या या ट्विटची चौकशी करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसने ठाणे पोलिसांकडे केलेली आहे. Jitendra Awhad यांनी जे ट्विट केलेलं आहे त्याची चौकशी व्हावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसने ठाणे पोलिसांकडे केली आहे.
त्यांनी असं वक्तव्य केलंय की गुलाबी गँगचे 10 ते 11 आमदार निवडून येतील. त्यांनी आमच्या पक्षाची चिंता करू नये. त्यांनी स्वतःचं अस्तित्व काय आहे, स्वतःची लायकी काय आहे, स्वतः आपण कोण आहोत, आपल्या डोक्यात किती जातीय अहंकार भरलेला आहे, अशा बालिश व्यक्तीने अजितदादांवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. आणि मी नेहमी सांगत आलो की याची बुद्धीही बालिश आहे, हा स्टंटबाज आहे आणि याच्या मेंदूत शेण भरलेला आहे.